मला वाटतं की मधल्या काळात त्यांचा थोडा TRP कमी झाला होता म्हणून शांत होते. आता त्यांना लक्षात आलं की जनता, लोक, समाज त्यांच्या मागे नाही आहे आणि त्याचं प्रमाण कमी व्हायला लागलं. त्यामुळे मग एकच पर्याय त्यांच्याकडे राहतो की सुपारी घेऊन भाजपावर टीका करायची, देवेंद्र फडणवीसांवर टीका करायची. माझं पुन्हा त्यांना आव्हान आहे तुमच्या माध्यमातून, फडणवीसांची चूक त्यांनी दाखवायची आणि चर्चेला यायचं. अहो, तुम्ही 29ला परत उपोषणाला बसणार. मधल्या काळात उपोषणाला बसला तेव्हा तुमच्याकडे कोण आरती घेऊन आलं होतं का उपोषण मागे घ्या म्हणून? आम्ही सांगायला आलो होतो उपोषण मागे घ्या म्हणून. ज्या पद्धतीमध्ये शरद पवारांची महाविकास आघाडीची सुपारी घेऊन सुपारी वाजवण्याचं काम जरांगे पाटील करतायत, त्याला माझं एकच उत्तर आहे, हिंमत असेल तर त्यांनी चर्चेला यावं, चर्चा करावी. आणि काय पेंट लागून गेली आहे का? त्याच्या भाषेत बोलायला गेलो तर अजून चांगलं बोलू शकतो. ते 113 पाडीन, फडणवीसांना पाडीन. अरे हिंमत आहे तर 288 उभे कर आणि मग बघू कोण कोणाला पाडतं आणि कोण कोणाचं सरकार येतं ते.